निसर्गानं मराठवाडा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या डोक्यावर कुऱ्हाड घातली आणि मग ही जखम अजूनही बळबळत असतानाच शेतकऱ्यांच्या शिक्षित मुलांच्या डोक्यावर एक मोठं आभाळ कोसळलेलं आहे की ज्यामुळं या राज्यातल्या, महाराष्ट्रातल्या जवळपास 80,000 कुटुंबाचं नुकसान होऊ घातलेलं आहे. आता राज्यातल्या 80,000 कुटुंबाचं जर नुकसान झालं तर महाराष्ट्राची काय अवस्था नेमकी होईल आणि महाराष्ट्राचं अर्थकारण कसं चालेल किंवा 80,000 कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या गेल्यामुळं काय महाराष्ट्राचं घडेल, हा एक अत्यंत चिंतेचा आणि काळजीचा मुद्दा आहे. राज्याचे मुख्यमंत्री आज एका कार्यक्रमात बोलताना म्हणत होते की 2026 हे वर्ष हे नोकऱ्यांचं वर्ष आहे, स्वागत आहे. खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या तोंडात साखर पडली पाहिजे. 2026 मध्ये महाराष्ट्रातल्या तमाम सुशिक्षित बेरोजगारांना, ज्यांना नोकऱ्यांची गरज आहे, अशांना प्रचंड प्रमाणामध्ये नोकऱ्या मिळाल्याच पाहिजेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं राज्यातल्या या तरुणांना नोकऱ्या देणं हे कर्तव्य आहे. परंतु दुसरीकडेच एका बातमीनं अत्यंत मोठा धक्का दिला आहे. काय आहे ती बातमी, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, ते जरूर सबस्क्राईब करा. अत्यंत महत्वाच्या विषयावर आणि रोखठोक पद्धतीनं मी सातत्याने बोलत असतो. आज जेव्हा आपण राज्याच्या घडामोडीच्या कडं लक्ष ठेवतो किंवा राज्यात काय होतंय, कुठली मोठी एखादी महत्वाची घटना घडते, याकडे आपण जेव्हा अभ्यासाच्या दृष्टीने लक्ष देतो तेव्हा एका बातमीनं आज खूप मोठा धक्का दिलेला आहे मित्रांनो. आणि ती बातमी आहे एक महाराष्ट्रातली एक मोठी IT company की ज्या कंपनीचं जगामध्ये साम्राज्य आहे, जगामध्ये ज्या कंपनीचं साम्राज्य आहे किंवा जगाच्या पाठीवर ज्या काही मोठ्या कंपन्या आहेत त्या मोठ्या कंपन्यांच्या यादीत असणारी भारतातली एक महत्वाची IT company आपल्या कर्मचाऱ्यांना आता सध्या काही टप्प्यामध्ये, काही विविध स्लॅबमध्ये घरी बसवत आहे. आणि याची संख्या, ज्या कर्मचाऱ्यांना कंपनी कामावरून काढून टाकणार आहे या कर्मचाऱ्यांची संख्या जवळपास 80,000 इतकी होते असा कामगार संघटनांचा दावा आहे. ती कंपनी आहे महाराष्ट्रातली tcs ही कंपनी. खरं म्हणजे tcs हे नाव आपण जेव्हा ऐकतो, tata कन्सल्टन्सी सर्व्हिसेस, आपल्याला tcs या शब्दाच्या बाबतीमध्ये सतत आदर वाटत राहिलाय किंवा कर्मचाऱ्यांच्या हक्काची, कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यामध्ये सामावून घेऊन त्यांना रोजगार देणारी कंपनी म्हणून आपण या कंपनीकडे पाहत आलो. या कंपनीचं फार मोठं जाळं आहे मित्रांनो. जगातल्या असंख्य देशामध्ये या कंपनीची कॉर्पोरेट कार्यालये आहेत आणि जवळपास 6 लाखापेक्षा अधिक कर्मचारी वर्ग या कंपनीमध्ये विविध खात्यामध्ये, विविध डिपार्टमेंटमध्ये काम करतो. परंतु अशी एक मोठी जागतिक स्तरावरची ही कंपनी आपल्या कर्मचाऱ्याच्या कपातीच्या पूर्णपणे आता मार्गाला लागलेली आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 12,000 कर्मचारी येत्या काही दिवसामध्ये कपात केले जाणार आहेत आणि ही संख्या 80,000पर्यंत डिसेंबर 2026 पर्यंत जाण्याची शक्यता आहे, असं काही जण कामगार संघटना वगैरे ही सगळे या क्षेत्रातले लोक सांगत आहेत. तर एकीकडे ही कंपनी मात्र वेगळा खुलासा करते. परंतु मित्रांनो, बघा, आता आपण साधा साधा प्रश्न जर विचार केला, खरं म्हणजे tcs सारख्या कंपनीच्या कडनं महाराष्ट्रातल्या तरुणांच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत. खास करून अभियांत्रिकीच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तरुणांच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत की tcs ही महाराष्ट्रातल्या अभियांत्रिकी केलेल्या किंवा इंजिनियर्स झालेल्या सर्व तरुणांना, विद्यार्थ्यांना आपली कंपनी वाटते, मातृसंस्था वाटते. तपर्यंत या tcs या कंपनीचं महत्व आपल्याकडे आजपर्यंत आहे. पण हीच tcs कंपनी आपल्या कर्मचाऱ्याची खूप मोठी कपात करत आहे आणि या कपातीचं कारण जेव्हा ही कंपनी सांगते तेव्हा आता क्लायंट्स जे आहेत कंपनीचे, या क्लायंटच्या मागणीप्रमाणे या कंपनीतल्या काही कर्मचारी आपल्या कौशल्यामध्ये वाढ करू शकले नाहीत किंवा कौशल्य विकसित करू शकले नाहीत किंवा अत्याधुनिक टेक्नॉलॉजी या कंपनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी शिकली नाही. आणि शिवाय आता AI तंत्रज्ञान जे आता सध्या नव्याने देशभरामध्ये आणि जगभरामध्ये धुमाकूळ घालतं, या तंत्रज्ञानापासून हे सगळे जे जे कर्मचारी आता दूर आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याचा निर्णय tcs कंपनीने घेतलेला आहे. मित्रांनो, आकडेवारी निश्चित उपलब्ध नाहीये. अनेक ठिकाणी सर्च करण्याचा प्रयत्न केला तेव्हा कंपनीच्या वतीने 2,500 कर्मचारी कपातीचं सध्या प्रस्तावित असल्याचं एके ठिकाणी वाचायला मिळालं, पण नक्की किती लोकांना ही कंपनी कामावून काढून टाकणार आहे माहीत नाही. कर्मचाऱ्याच्या म्हणण्या, कर्मचारी संघटनांच्या किंवा कामगार संघटनांच्या मताप्रमाणे जर ही संख्या 80,000 इतकी असेल तर महाराष्ट्रातल्या 80,000 इंजिनियर्सना, जे इंजिनियर्स आहेत, पदवीधर आहेत, शिकलेले आहेत, ज्यांनी अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलंय, अशा सगळ्यांना घरी बसावं लागणार आहे का? आणि हे सगळ्यापैकी 80,000पैकी किंवा एकूण संख्येपैकी 90% इतके इंजिनियर्स हे शेतकऱ्यांचीच मुलं असतील, शेतकऱ्यांची, ग्रामीण भागातली गरिबांची लेकरं असतील की ज्यांच्या आई वडिलांनी आपला मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, शिकला पाहिजे, त्याला मोठ्या कंपनीमध्ये जॉब मिळाला पाहिजे, त्याच्या आयुष्याचं कल्याण झालं पाहिजे, अशा प्रकारची भावना उराशी बाळगून ज्यांनी काबाड कष्ट केले, कष्ट केले, मेहनत केली, हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, आपल्या लेकरांना शिकवलं, त्यांच्या हजारो लाखो रुपयामध्ये असलेल्या वार्षिक ज्या फी आहेत त्या सुद्धा या सगळ्या शेतकऱ्यांनी, या सुद्धा सर्वसामान्य नागरिकांनी भरल्या. आणि त्यांच्याच मुलावर जर अशा प्रकारे त्यांची नोकरी जाण्याची वेळ आली असेल तर या शेतकऱ्यांच्यावर पुन्हा एक दुसरं आभाळच कोसळतंय महाराष्ट्रातल्या, असंच म्हणावं लागणार आहे. मित्रांनो, आकडेवारी खूपच गंभीर आहे. निश्चितपणानं आता tcs company अधिकृतपणे काय खुलासा करते किंवा खुलासा केल्याप्रमाणे अधिकृतपणे तशीच कारवाई करते की काही वेगळी स्वरूपाची असू शकते, असे अनेक प्रश्न सध्या निर्माण झालेले आहेत. tcs कंपनीला दोष देणे किंवा त्यांचा बदनाम करणे हा कधीच आपल्या आजच्या भागाचा हेतू नाही. tcs कंपनीबद्दल आपल्या मनामध्ये, महाराष्ट्राच्या मनामध्ये वेगळा आदरच आहे. परंतु खरंच काही असं घडणार असेल तर या 80,000 इंजिनियर्सनी जायचं कुठं, यांना कुठे जॉब मिळेल? यांचं अनेकांचं जे त्यांचा वयोगट सांगितला जातो तो वयोगट विचारात घेता यांना नव्या कंपनीमध्ये नोकरी शोधणे, नवी कंपनी यांना पुन्हा कामावर घेणे न घेणे, यांचं संपूर्ण आयुष्य अक्षरशः या TCSच्या निर्णयामुळे उद्ध्वस्त होण्याची शक्यता मित्रांनो निर्माण झाली आहे. देशामध्ये 8-8.5 हजारापेक्षा अधिक प्रमाणामध्ये अभियांत्रिकी महाविद्यालय आहेत आणि या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विविध शाखांच्या मधनं 15 लाख इंजिनियर्स दरवर्षी तयार होतात आणि ते बाहेर येतात. बघा मित्रांनो, कसली मोठी आपल्या देशाची संख्या आहे. आपला तरुण शिकू इच्छितो, आपला तरुण आता शेतात किंवा रस्त्यावर बसून आता गप्पा ठोकण्यामध्ये त्याला इंटरेस्ट उरलेला नाही. आता त्याला काही प्रगती करायची आहे, त्याला पुढे जायचंय, त्याला प्रयत्न करायचे आहेत, आहे त्या परिस्थितीमध्ये संघर्ष करायचा आहे, शिकायचं आहे, डिग्री हासिल करायची आहे, मोठ्या कंपनीमध्ये जॉब करायचे आहे, आपल्या कुटुंबाला आधार द्यायचा आहे, आपल्या गोर गरीब आई वडिलांचे अश्रू पुसायचे आहेत. अशा ध्येयानं ध्यासानं पछाडलेल्या 15 लाख, देशामध्ये 15 लाख जर इंजिनियर्स दरवर्षी निर्माण होत असतील तर महाराष्ट्रामध्ये ही संख्या खूप मोठीच असेल मित्रांनो. कारण महाराष्ट्र हे साक्षरतेच्या बाबतीमध्ये प्रगत राज्यांच्या बाबतीमध्ये 82%, 83% ही महाराष्ट्राचा आपला साक्षरतेचा दर आहे मित्रांनो. त्यामुळे महाराष्ट्र आता प्रगती करतंय, शैक्षणिकदृष्ट्या प्रगती महाराष्ट्र करत असताना, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये नाव कमवत असताना त्यांच्यावर जर असं, त्यांच्या नोकरीवर जर अशा पद्धतीनं गदा येत असेल की त्यांच्याकडं नवीन अद्ययावत तंत्रज्ञान नाही या मुद्द्याखाली, किंवा आता ते ग्राहकांची अपेक्षा पूर्ण करत नाहीत या मुद्द्याखाली, किंवा AI तंत्रज्ञानामध्ये ते अकुशल आहेत यावरून जर त्यांना कामावून काढून टाकण्याची प्रक्रिया tcs सारखी कंपनी करत असेल तर उद्या tcs पाहून, tcs आदर्श डोळ्यासमोर ठेवून राज्यातल्या इतर ज्या IT कंपन्या आहेत किंवा देश विदेशातल्या IT कंपन्या ज्या पुणे, मुंबई या भागामध्ये, आपल्या नागपूर या भागामध्ये आता सध्या अस्तित्वामध्ये आहेत, या कंपन्या सुद्धा आपल्या कामगारांची कपात करायला सुरुवात जर केल्या तर महाराष्ट्रातल्या इंजिनियर्स मंडळींचं काय होणार आहे की जी शेतकऱ्याची लेकरं आहेत, असा एक गंभीर प्रश्न आज निर्माण झालाय. मुख्यमंत्री भले म्हणतील की 2026 मध्ये हे नोकऱ्या देण्याचं, नोकरीचं जे वर्ष येणार आहे असं ते जरी म्हणत असले तर खरं म्हणजे ते 2026 हे निवडणुकीचं वर्ष जास्त आहे. नोकरीचं वर्ष किती आहे, काय आहे हे आता आपल्याला भविष्यामध्ये बघावं लागणार आहे. परंतु tcs कंपनीने, त्यांच्या मॅनेजमेंटने, त्यांच्या सर्वच प्रमुख अधिकाऱ्याने खरं म्हणजे अशा कामगारांना आपल्या नोकरीतून काढून टाकण्यापेक्षा सुद्धा त्यांच्यासाठी काही वेगळा विचार केला, त्यांना काही प्रशिक्षण दिलं, त्यांच्यामध्ये आवश्यक असणारी कौशल्य पुन्हा विकसित करण्यासाठी जर काही वेगळ्या तरतुदी केल्या, प्रशिक्षणाच्या तरतुदी केल्या तर ते अधिक फायद्याचं ठरणार आहे. एकदम त्यांना कामावून काढून टाकणे किंवा त्यांना घरी जाण्याचा आदेश देणे, खरी गोष्ट आहे की ही कंपनी पूर्णपणे, हे tata ची जी कंपनी आहे tcs ही पूर्णपणे खाजगी कंपनी आहे, मान्य आहे, ते काही शासकीय कंपनी नाही किंवा राज्य शासन अथवा केंद्र शासन यांचा त्यांच्यावर फार मोठा काही निर्बंध असण्याचं काही कारण नाही. ही गोष्ट जरी खरी असली तरी tata या नावाच्या भोवती एक महाराष्ट्राची वेगळी भावना गुंतलेली आहे. tata आणि महाराष्ट्र ही दोन नावं खरं म्हणजे एकमेकांपासून वेगळी महाराष्ट्रामध्ये होऊ शकत नाहीत, अशी ही परिस्थिती आहे. त्यामुळं या कंपनीच्या मॅनेजमेंटने, या कंपनीच्या संचालक मंडळाने या प्रकरणामध्ये वेगळं काही होऊ शकतं का? कारण महाराष्ट्र सध्या अडचणीत आहे, महाराष्ट्र अतिवृष्टीने पुरता कोसळून गेलेला आहे आणि ही सगळी शेतकऱ्याची लेकरं आहेत. याच कंपनीमध्ये काम करणाऱ्या इंजिनियर्स मंडळींच्या नोकऱ्या गेल्या, त्यांच्या कुटुंबावर काय प्रसंग ओढावेल, त्यांचा अर्थकारणाचं नेमकं काय घडेल, त्यांचा प्रपंच भविष्यामध्ये कसा चालेल, किंवा या सगळ्या इंजिनियर्स मंडळींनी काही कर्ज काढली असतील, घरं घेतली असतील, गाड्या घेतल्या असतील तर याचे हप्ते ते कसे फेडणार आहेत, त्यांचं आयुष्य अक्षरशः उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर जाऊ शकेल असा एक गंभीर प्रश्न निर्माण झालाय. खरं म्हणजे या कामामध्ये tcs अधिक दक्ष आहे, त्यांचे मॅनेजमेंट, त्यांची कंपनी याचा विचार करत असेल की या कर्मचाऱ्यांचं पुन्हा काय होणार आहे याचा विचार तेही करत असतील. परंतु ही बातमी जेव्हा माझ्यापर्यंत पोहोचली किंवा मी ती पाहिली तेव्हा अशा गोष्टीवरही आपण बोललं पाहिजे. आणि या सगळ्या ज्यांची नोकरी आता जाण्याच्या मार्गावर आहे अशांच्या प्रश्नावर सुद्धा भाष्य केलं पाहिजे. आणि या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने या कंपनीच्या संचालक मंडळापुढे आपण सहानुभूतीने या सर्व कर्मचाऱ्यांकडे पाहावं असा प्रस्ताव सुद्धा जरूर ठेवला पाहिजे असं वाटल्याने आजचा हा भाग आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.